नमस्कार, कशा आहात सर्वे? आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याचे थालीपीठ म्हणजेच लौकीचे थालीपीठ. हे थालीपीठ खायला एकदम खमंग आणि चविष्ट लागते आणि बघा किती माऊसूत झाले आहे. यामध्ये कुठेही आपण दह्याचा वापर न करता एकदम माऊसूत असे थालीपीठ बनवून तयार केले आहे. हे तुम्ही लोणच्याबरोबर किंवा लसूणच्या चटणीबरोबर किंवा लोण्याबरोबर किंवा दह्याबरोबर तुम्ही कशाही बरोबर हे थालीपीठ खाऊ शकता. चला तर रेसिपी सुरू करूया. सर्वात आधी मी इथे एक ताजा टवटवीत असा सरळ भोपळा घेतला आहे. कधीही लौकी निवडताना ती सरळ आणि ताजी निवडा. या प्रकारे तुम्ही लौकीला चेक करू शकता. अलगद नख टोचून बघा. अलगद नख टोचल्या गेलं तर समजून घ्या ती लौकी एकदम ताजी आणि कवळी आहे. हीच लौकी तुम्ही घेऊ शकता. नंतर मागचे पुढचे दोन्हीही भाग काढून मधामधून एक कट मारून घ्या. दोन्ही भाग करून आतमधून व्यवस्थित चेक करून घ्या. कुठे काही कीड वगैरे असेल किंवा बिया वगैरे असेल तर त्या काढून घ्या. या कवळ्या लौकीमध्ये काहीच नाही, त्यामुळे तुम्ही अशी कवळीच लौकी निवडा. नंतर एका खिसणीच्या साहाय्याने खिसून घ्या. मी इथे मध्यम आकाराची अशी खिसणी घेतली आहे. तुम्ही याऐवजी जाडी किंवा बारीक खिसणी देखील घेऊ शकता. नंतर ही सर्व लौकी मी खिसून घेणार आहे. आखरीचा जो पार्ट असतो ते काढून घ्या आणि व्यवस्थित दोन्ही तुकडे व्यवस्थित खिसून घ्या. लौकी किसल्यानंतर ती लगेच वापरा, नाहीतर ती काळसर होऊ शकते, त्यामुळे ती लगेच वापरा. इथे मी सर्व लौकी किसून घेतली आहे. यानंतर एक वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथे 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहे. इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. हिरव्या मिरच्या तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे 10 ते 12 मी कढीपत्त्याचे पानं घेतले आहे. यानंतर 1 इंच अद्रकचा तुकडा घेतला आहे. हे सर्व मिक्सरमधून फिरून घ्या. जाडसर असं मिक्सरमधून फिरून घ्या. या प्रकारे मी इथे जाडसर असं मिक्सरमधून फिरवलं आहे. यानंतर लौकीमध्ये 1 कप गव्हाचं पीठ घाला. इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. नंतर याच कपाने अर्धा कप बाजरीचं पीठ घेतलं आहे. हे ऑप्शनल आहे. नंतर याच कपाने अर्धा कप बेसन पीठ सुद्धा घेतला आहे. तुम्हाला थालीपीठ कुरकुरीत हवे असल्यास तर इथे तुम्ही अर्धा कप तांदळाचं पीठ सुद्धा टाकू शकता. यानंतर 1 चमचा जिरेपूड घाला. यानंतर अर्धा चमचा किंवा 1 चमचा अजवाइन घाला. यानंतर चवीनुसार मीठ घाला. मी इथे 1 चमचा मीठ घातला आहे. यानंतर थोडी हिंग घाला. हिंगामुळे छान असा खमंग फ्लेवर येतो, त्यामुळे हिंग आवर्जून घाला. यानंतर वाटलेलं वाटण घाला. हिरवी मिरची आणि आलं लसूणचं वाटलेलं वाटण इथे 2 चमचे घाला.
यानंतर 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घाला. इथे मी 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घातले आहे. यानंतर 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घाला. कोथिंबीर जास्तच वापरा, कोथिंबीरने छान असा फ्लेवर येतो. नंतर हे सर्व साहित्य हाताने मिक्स करून घ्या. यामध्ये कुठेही दही न वापरता, पाणी न वापरता आणि तेल न वापरता एकजीव मिक्स करून घ्या. तुम्हाला थालीपीठचा कलर पिवळा हवा असल्यास तुम्ही इथे अर्धा चमचा हळद टाकू शकता. मला इथे थालीपीठचा हिरवाच कलर आवडतो, त्यामुळे मी इथे हळद स्किप केली आहे. यानंतर मी इथे असा एक कॉटनचा कपडा घेतला आहे. तुम्ही याऐवजी रुमाल देखील घेऊ शकता. यानंतर थोडं पाणी घालून हा कपडा ओला करून घ्या. व्यवस्थित कपडा ओला झाल्यानंतर थोडा पिठाचा गोळा घ्या. नंतर हाताला थोडं पाणी किंवा तेल घ्या. मी इथे थोडं पाणी घेऊन थालीपीठ थापून घेणार आहे. तुम्ही सुद्धा याचप्रमाणे हाताला थोडं पाणी किंवा तेल लावा आणि thalipith थापून घ्या. यामुळे हाताला चिटकणार नाही आणि thalipith अलगद थापल्या जातील. व्यवस्थित thalipith थापल्यानंतर 3 ते 4 असे मध्यभागी होल करून घ्या. मी दाखवल्याप्रमाणे असे होल करून घ्या. यामुळे thalipith एकदम खमंग भाजल्या जातील. यानंतर तुम्ही थोडं तिळाचा सुद्धा वापर करू शकता. तीळ मी इथे थोडे टाकून घेणार आहे. तीळ ऑप्शनल आहे, पण तिळाने खमंग अशी चव येते आणि दिसायलाही सुंदर दिसतं. आता गॅसवरती तवा नीट तापू द्या. तवा नीट तापल्यानंतर त्यावरती 1 चमचा तेल टाकून यावरती थालीपीठ ठेवा. नंतर थोडे पाण्याचे शिंतोडे घाला. यामुळे थालीपीठ अलगद निघून येईल. तुम्ही बघू शकता थालीपीठ अलगद निघून आलं आहे. 2 ते 3 चमचे तेलाचे घाला. इथे मी या होलमध्ये थोडं थोडं तेल घालून घेत आहे. याप्रमाणे तुम्ही सुद्धा या होलमध्ये थोडं थोडं तेल घालून घ्या आणि व्यवस्थित मध्यम आचेवरच भाजा. जास्त जाळ असेल तर वरतून भाजल्या जातील पण आतमधून कच्चे राहतील, त्यामुळे मध्यम आचेवर खमंग होईपर्यंत भाजून घ्या. थालीपीठ भाजायचे असल्यास ते केव्हाही जाड तव्यावरच भाजा. पातळ तव्यावर ते वरतून जळून येईल पण आतमधून कच्चे राहतील, त्यामुळे मध्यम आचेवर आणि जाड तव्यावरच थालीपीठ भाजा. तुम्ही पाहू शकता किती खमंग असं भाजलं गेलं आहे. याचप्रमाणे मी सर्व थालीपीठ करून घेणार आहे. इथे तुम्ही जाड किंवा बारीक असं थालीपीठ थापू शकता. तुम्हाला मावसूत हवं असल्यास तुम्ही इथे मध्यम आकाराचं थालीपीठ थापू शकता किंवा तुम्हाला क्रिस्पी थालीपीठ हवं असल्यास तर तुम्ही इथे एकदम पातळ थालीपीठ थापू शकता. नंतर मी याचप्रमाणे सर्व थालीपीठ असे मध्यम आकाराचे करून घेणार आहे.
हे थालीपीठ तुम्ही नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी आणि लोणच्याबरोबर किंवा लोण्याबरोबर किंवा दह्याबरोबर किंवा लसूणच्या चटणीबरोबर कशाही बरोबर सर्व करू शकता. ही खमंग रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी राधिका स्वादिष्ट व्यंजनला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.